गोडा नाही ते ह्याचं अमेझॉनचं.
आता हे दोन्ही समान जाते का काम?
कशात?
आता ह्या रस्त्याने जावं लागेल.
ट्रॅक्टर चाकुरी.
कूलर घ्यायचा आहे का? कूलर इथं MIDC भेटते का आपल्या इथं? हॅलो, इथं तुम्हाला ह्याची कंपनी माहिती आहे का? LHP, LHP. नाही तर काय करा आपण, तुम्ही बिरुदापूर रस्त्याने येता की माळावर राहू जा, तिथून MID जायचं रस्त्याला जावा आणि कोठारी केबल कुठे आहे विचारा.
नाही नाही.
नाही, प्रिसिजन तिकडे वर झाली प्रिसिजन आपल्या कोंडी साईडला, कोंडी साईडला वर पाणी टाकी लागते, टाकीपासून खाली लावण्यात गेलं ना तिथंच कूलरची कंपनी आहे. आता थांबा, त्याला कूलरवाल्या लाईनवर घेतो मी. थांबा, त्याला लाईनवर घेतो.
ते पडं बांधलं होय. सगळ्यांचं पाहिजे.
सगळ्यांचे.
पाणी काय आहे नाही.
कुठं आलेच नाही आपण चालू केलं तेव्हा. आता आल्यावर ह्याच्या वर काढल्याशिवाय काय कळतं किती ओला आहे किती नाही.
चालू राहू दे एक मिनिट हा.
रामा इकडून वर नेट नेट नाही ह्याला पाहिजे बरोबर. इकडून असं इकडून पुन्हा अडकते, ते अडकत नाही.
नाही जाते.
आता मग नेट कुठनं जायचं आता वाटायचं.
हे असं सरळ वाटेल जायचं, डायरेक्ट जाते सरळ वाटेल.
येईल का मला?
ट्रॅक्टर चालेल बस.
चालू आहे तू. हो, रामाच बरं आहे. त्याला मागा तर लोड येणार ना त्याला.
ए लोड करायचं ना.
हा.
ए
काय?
असंच नेते बाहेर ते. लोड कुठे आहे त्याला?
पण थोडं नेट पडत नाही.
ए काय ते हळूहळू नेतो.
हां.
जरा मागं.
ती मध्ये घाल.
हॅलो, फोन उचला नाही हं. पण तरी पण तुम्ही काय करा, इथं कोठारी केबल पशी या, तुम्हाला फ्रीजची कंपनी, कूलरची कंपनी आहे तिथं. नाही नाही, हॅलो, राहुटीवर तुम्ही आता सोमनाथ नगरवरून सरळ राहुटीला येतो.
चालू तू असो ना तू.
कोंडी गाव कुठं चालू होतंय?
चालू काय?
हां.
चालू तुम्ही.
चालविलं काय?
जातो मी घेऊन आता.
दर्ग्यापासून एक वर आलेला रस्ता आहे बघा,
हां.
जातो घेऊन आता बोर.
तर येत असेल की.
त्या रस्त्यापासून नीट MIDC जायचं
येते.
येत तर चालव मग.
पाण्या टाकीपासून.
जातो घेऊन आता.
हम्म.
हा, बाजारात जाते ती बघा. त्या रस्त्यात पाणी टाकीपासून 1 किलोमीटर गेली, खाली कंपनी आहे तिथं कूलरची. जरी काय अडचण आली तर मला फोन करा. उचलतो उचलतो. हा. आणि ट्रॅक्टर बघायला आली वाट.
कानव्याचा पाहुणा ट्रॅक्टर बघायला आला, फोन करायला.
कुणाच्या?
त्याला ट्रॅक्टर घ्यायचा म्हणून बारका
कुठं आहे मग?
श्याम फायनान्समध्ये ट्रॅक्टर बघायला आले. ट्रॅक्टर घेऊ का मी सावकाश?
घे घे घे.
एक ब्लेड थांब. एक ब्लेड याचा
केबल इथे गोळा
आहे. केबल काढत बघ. पाईप बरोबर नाही काय होतंय तिथं चेंबलं का हे वरचं कॉपर सोल.
हां,
ते असं मागच वडता येणार नाही का ते?
काय केबल?
हां.
केबल मागच काढायची मग.
हां.
केबल इकडे काढायचं, दोरीत बांधलेली असते, तोडावं लागते त्याची.
प्रत्येक ह्याला तोडावं लागतं. हां, मग ते हे आहे का चाकू आणलं बारका?
हा, गेला या ना.
आपल्या ह्याला होता वाटतं की नाही चावीला आपल्या तर आणण्यापेक्षा
काय? चाकू
आणला.
चावीला आपल्या होता की का मग.
आहे की? चावी होती जाईल आणि इकडे ती दुरी त्या बाहेर नुसती कापड.
बघा असला. करताना बेसताना हा
हळूहळू.
जाऊ दे.
इकडं.
हे धर केबल, थांब, त्याला इकडे घालून दे.
थांबा, हे गोल गुंडाळ तुम्ही.
थांब थांब थांब.
काय?